सोनं उठलं अॅमेझॉनच्या मुळावर. खाणकामामुळे पेरूतील दीड लाख हेक्टर जंगल नष्ट. सोन्याच्या शोधात गुन्हेगारी टोळ्यांचा सुळसुळाट. सोन्याच्या विक्रमी दरवाढीचा फटका पेरुवियन अॅमेझॉनच्या जंगलाला बसलाय. सोन्याच्या किमतीचा फायदा घेण्यासाठी गुन्हेगारांच्या सशस्त्र टोळ्यांनी पेरुवियन अॅमेझॉनच्या जंगलात घुसखोरी करून अवैधरित्या सोनं खाणकाम केल्यामुळं आतापर्यंत दीड लाख हेक्टर रेन फॉरेस्ट तोडलं गेलंय. या विनाशाचा वेग वाढतोय. Monitoring of the Andean Amazon project आणि त्यांची पेरुवियन भागीदार संस्था कन्झर्वेशन मेझॉनिका यांनी एका अहवालाद्वारे हे निष्कर्ष जगासमोर आणले. नऊशे चौऱ्याऐंशी पासून दक्षिण अमेरिकेतील या पेरू देशात खाणकामासाठी सुमारे पाचशे चाळीस चौरस मैल भूभाग साफ करण्यात आलाय. त्यामुळे पर्यावरणीय विनाश देशभरात झपाट्यानं पसरतोय. सोन्याच्या शोधात असलेल्या गुन्हेगारी टोळ्या, माफिया या जंगल परिसरातील जलस्रोतांनाही विषारी करतायत. बेकायदेशीर खाणकाम करणारे ड्रेजेस नावाच्या तरंगणाऱ्या मशीनचा वापर करतात. हे मशीन नदीपात्र उकरून गाळ बाहेर टाकतात. गाळातून सोनं काढण्यासाठी वापरला जाणारा विषारी पारा या प्रक्रियेदरम्यान नदीतच सोडला जातो. दोन संस्थांनी जंगलतोडीचं भयानक वास्तव पुढे आणलंय. या प्रतिमांमुळे जंगलतोडीसोबतच ड्रेजेसचा गैरवापर ओळखणं शक्य झालंय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीत विक्रमी वाढ होत असताना सशस्त्र गुन्हेगार, माफियांच्या टोळ्या सोन्याच्या शोधात आदिवासींच्या जंगलांचा नाश करतायत आणि नद्यांना विषारी बनवतायत. यामुळे आदिवासी समूह संतप्त झाले. एकेकाळी घनदाट हिरवीगार जंगल असलेली जमीन आता हिरव्या पाण्यानं भरलेल्या डबक्यांमध्ये परावर्तित झाली आहे. पाऱ्यामुळे नदीकाठच्या भागात प्रदूषण आणि विष पसरतंय. पारा आधी माशांमध्ये आणि नंतर मासे खाणाऱ्या लोकांमध्ये पसरतोय. सोन्याच्या किमती वाढल्यामुळं परदेशी आणि सशस्त्र गट पेरूच्या जंगलांमध्ये घुसखोरी करतायत. कोलंबियातील कॅमेंडोस दे ला फ्रंटेला आणि ब्राझीलमधील कमांडो व्हर्मेलो यासारखी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी नेटवर्क्स कोकेनची तस्करी करतायत आणि बेकायदेशीर सोन्याच्या खाणकामातून मिळणारा नफा वापरून मनी लॉन्ड्रिंग देखील केलं जातंय. हे असंच सुरू राहिलं तर अमेझॉनचं जंगल उद्ध्वस्त व्हायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.